सरकारने वडील पती नसलेल्या बहिणींवर वेबसाईट अपडेटच्या माध्यमातून तोडगा काढला, पण लग्नानंतर आधारमधील नाव अपडेट झाले असेल त्यांच्यासाठी कुठलीच प्रोसिजर अजूनपर्यंत सांगितली नाही. सरकारकडून यावर अद्याप कुठलीच स्पष्टता दिली गेली नाही. याच विषयावर आपला आजचा video आहे. अशा परिस्थितीत आपण कसे पात्र व्हायचे हे आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, तुमचे स्वागत आहे yojna center या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. video सुरू करण्या अगोदर सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करावे व व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करावे. बंधू भगिनींनो, आपल्याला माहितीच आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्रता निकष अधिक कठोर करण्यात आले आहे. त्यातच केवायसीची अंतिम तारीख ही जवळ येत आहे. अशात जर एखाद्या लाभार्थी अविवाहित मुलीचे लग्न झाले असेल किंवा होणार असेल तर त्यांना लाभ मिळेल की नाही, अंतिम केवायसी तारीख झाल्यानंतर पुढे त्यांना त्यांची प्रोफाईल अपडेट करता येईल की नाही, असे अनेक प्रश्न या भगिनींसमोर आहे. सगळीकडून ओरड झाल्यावर मागे सरकारने पती किंवा वडील नसलेल्या महिलांसाठी आधार नंबरचा रकाना सोडून द्यावा असं सांगण्यात आले होते. आता त्यांनी वेबसाईटमध्ये सुधारणा करणार असं सांगितलं, पण अद्याप नावातल्या बदलावर आणि पूर्वीचे नाव असलेल्या बँक अकाउंटवर पैसे येतील की नाही याचा खुलासा केला नाही. वेबसाईटवर कागदपत्र या सेक्शनमध्ये सुरुवातीला फॉर्म भरताना नवविवाहित महिलांसाठी जे नियम होते तेच दिसत आहे, यात बदल केलेला नाही. पण आपले म्हणणे हे आहे, एखादी अविवाहित महिला यापूर्वी लाभ घेत होती, पण आता तिचे लग्न झाले आहे, ती सासरच्या घरी सुद्धा पात्र आहे, म्हणजे ती एकमेव लाभ घेणारी व्यक्ती तिथं आहे किंवा दोन व्यक्ती तिची एक अविवाहित नणंद लाभ घेत आहे, तर अशा परिस्थितीत तिची प्रोफाईल कशा पद्धतीने अपडेट होईल, कुठले कागदपत्र द्यावे लागेल, सरकार यावर कुठलीच गाईडलाईन देत नाही. याचा अर्थ अशा प्रकारे पात्र असलेल्या महिलांना सुद्धा नवीन कागदपत्राअभावी लाभापासून वंचित राहावे लागेल. पण जर आपण आपले आधार व त्याहून डीबीटी असलेले नवीन अकाउंट लवकरात लवकर अपडेट केले तर लाभ नियमित मिळेल. पण हे सोपं नाही. आपण या गोष्टीचा प्रॅक्टिकल विचार करून बघू. सर्वांना माहीत आहे, लग्नानंतर मुलीला आधार अपडेट करून पतीचे नाव व आडनाव लावावं लागते. आधार डिपार्टमेंट हे सर्वात धीम्या गतीने काम करणारे म्हणून ओळखले जाते. एकाच वेळेला नाव आणि पत्ता अपडेट होत नाही. सर्वात अगोदर मॅरेज सर्टिफिकेट बनवावे लागते, त्यानंतर आधारमधील नाव बदलावे लागते. सर्व कागदपत्र व्यवस्थित असले तर नाव बदलायला कमीत कमी तीस दिवस तर जास्तीत जास्त नव्वद दिवस लागतात आणि त्यात थोडीशी चूक झाली तर आधार अपडेट रिजेक्ट होते व आपल्याला पुन्हा नव्याने अप्लाय करावे लागते. नाव अपडेट झाल्यावर नवऱ्याच्या पत्त्यावरून पत्ता अपडेट करावा लागतो. जर नवऱ्याचा पत्ताच अपडेट नसेल तर अगोदर त्यालाच अपडेट करावा लागतो. या सर्व प्रोसेसला सात आठ महिने लागतात. आधार अपडेट झाल्यावर रेशन कार्डात नाव टाकायला लागते. या सर्व प्रोसेस खूप किचकट आहे. अशा भगिनींना जर लाभ नियमित मिळावा असं सरकारला वाटत असेल तर लाडकी बहीण योजना फॉर्म अपडेट करण्यासाठी कायम वेबसाईट सुरू ठेवली पाहिजे किंवा अंगणवाडी सेविका यांच्या माध्यमातून असे फॉर्म स्वीकारले गेले पाहिजे. जर नवविवाहित भगिनींना नियमित लाभ हवा असेल तर त्यांनी लवकरात लवकर आधार अपडेट करून पोस्ट बँकेत नवीन नावाचे पत्त्याचे अकाउंट खोलले पाहिजे, जे करून सरकारला त्यांना अपात्र घोषित करता येणार नाही. आपले सगळे कागदपत्र अप टू डेट ठेवून पण लाडक्या बहीण योजनेचा लाभ कायम करू शकतो.